नमस्कार, मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra लाईव्हच्या महासंग्राम नाशिक लोकसभेचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय की काही दिवसातच नाशिक जी लोकसभा आहे त्याचं मतदान होणार आहे. तारखा देखील जाहीर झालेल्या आहेत. अजून दुर्दैव म्हणावं लागेल किंवा होतीलच, अजून जे काही उमेदवार आहेत ते निश्चित झालेले नाहीत. दुर्दैव शब्द मी याच्यासाठी वापरलेला आहे की कोण लढणार, कोण उभं राहणार याच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे, त्यामुळे मी दुर्दैव शब्द वापरलेला आहे. कारण नागरिकांमध्ये अजूनही संभ्रम आहे की आपला नाशिक लोकसभेचा उमेदवार कोण असेल. खरं तर माझ्यासोबत चर्चेसाठी आहेत स्वामी श्री कंठानंद महाराज. महाराज, तुमचं खूप खूप स्वागत आहे news twenty four Maharashtra live मध्ये. स्वामीजींनी आमच्या महाराष्ट्र कट्ट्यावर अकरा ऑक्टोबरला त्यांची उमेदवारी जाहीर केलेली होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की लोकांचा आग्रह आहे आणि मी उभं राहावं, नाशिक लोकसभेचं प्रतिनिधित्व मी करावं अशी लोकांची इच्छा होती आणि त्यामुळे त्यांनी अकरा ऑक्टोबरला आपल्या कट्ट्यावर त्यांनी उमेदवारी घोषित केलेली होती. अजूनही त्यांचं नाव चर्चेत आहे. भाजपकडून त्यांना तिकीट दिलं जाईल अशी त्यांच्या जे काही अनुयायी म्हणता येईल किंवा जे काही त्यांच्या संबंधित जे नागरिक आहेत त्यांना अपेक्षा आहे. मात्र हे अजून कितपत खरं ठरेल हे सांगता येत नाही. थोड्या दोन तीन दिवसात हे चित्र स्पष्ट होईलच. मात्र स्वामीजी, मला पहिला प्रश्न असा आहे, खरं तर आपण अनेक विषयांवर चर्चा केलेली आहे, पण मात्र आता काही दिवसात नागरिकांना मतदान करायचं आहे. खरं तर नागरिकांची जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांच्या मागील जो काही इतिहास बघितला तर त्यावर नाराजी आहे. मात्र एक मला सांगा की लोकप्रतिनिधी कसा असावा आणि तो आता नागरिकांनी काय विचार करून निवडावा?
सर्वप्रथम नाशिकचे जे मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की जागृत होणं फार फार आवश्यक आहे. लोक बऱ्यापैकी भोळे भाबडे असतात आणि भोळे भाबडेपणाचा काही स्वार्थी लोक त्याचा दुरुपयोग करतात स्वतःच्या स्वार्थासाठी, सत्तेसाठी. तर लोकांनी विचारप्रवण होणं फार फार गरजेचं आहे. केवळ भावूक होऊन मतदान करू नका, कोणालाच करू नका. नाशिकला उत्कृष्ट मिळाला पाहिजे, नाशिकला उत्कृष्ट व्यक्ती मिळाला पाहिजे, असा व्यक्ती मिळाला पाहिजे की जो नाशिकसाठी सर्वस्व अर्पण करेल, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा करणार नाही, स्वतःची पर्वा करणार नाही, स्वतःच्या भविष्याची पर्वा करणार नाही. त्याचं जगणं आणि मरणं हे नाशिकसाठीच असेल. त्याच्या व्यक्तिगत आस्था, त्याच्या व्यक्तिगत निष्ठा, त्याचे व्यक्तिगत विचार ते बाजूला ठेवून तो सतत केवळ नाशिक, नाशिक आणि नाशिक कल्याणाचाच विचार करेल असा व्यक्ती आपल्याला मिळालाच पाहिजे, असा प्रत्येक नाशिककरांनी आग्रह धरावा. मला बरेच फोन येत असतात, विविध पक्षांचे फोन येतात प्रत्येकजण हेच म्हणतो आहे, स्वामीजी कोण उभा राहतो हे महत्वाचं नाही, पण उत्कृष्ट व्यक्ती नाशिकला प्राप्त झाला पाहिजे.
तुमच्या भाषेमध्ये कशी व्याख्या कराल उत्कृष्ट या शब्दाची, तुमच्या याच्यामध्ये कशी व्याख्या कराल स्वामीजी तुम्ही?
ज्याचं सर्वस्व नाशिकसाठी आहे, तो स्वतःचा विचारच करत नाही, तो वडिलांसारखा असतो, स्वतः फाटलेले कपडे घालतो आणि मुलांना नवीन कपडे घेऊन देतो, स्वतः शेवटी जेवणार आणि इतरांना अगोदर जेवू घालणार. जो स्वतःविषयी विचार करणार नाही, केवळ नाशिक नाशिक आणि नाशिकचाच विचार करेल, नाशिकचं कल्याण कसं होईल, नाशिकची समृद्धी कशी होईल, नाशिक समर्थ, सक्षम, संपन्न, स्वच्छ, सुदृढ, स्वस्त कसं होईल याच्यावरच त्याचा पूर्णपणे फोकस राहील. हा उत्कृष्ट उमेदवार आहे नाशिकसाठी.
खरं तर आपण बघतोय की अनेक वेळा वेगवेगळे विकासाचे मुद्दे मांडले जातात. खरं तर नाशिक ही धार्मिक नगरी आहे, नाशिकला मोठा इतिहास लाभलेला आहे. आपण बघितलं की अनेक वेळा सांगितलं की विकास पाहिजे तसं झालेला नाही, मात्र मतदारांची जी काही नाळ आहे तो लोकप्रतिनिधीशी कशी जोडली गेली पाहिजे, कारण लोकप्रतिनिधी पाच वर्षांकरता निवडून दिला जातो. असं काही भागांमध्ये अजूनही दिसून येत आहे की अजूनही तिथे लोकप्रतिनिधी पोहोचलेला नाही. तुम्हाला काय वाटतं?
आणि तेच दुर्दैव राहिलेलं आहे नाशिकचं. हे दुर्दैव आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी मिळालाच नाही, आपल्याला प्रत्येक वेळेस स्वार्थ प्रतिनिधी मिळालेला आहे. आणि जे काही त्यांनी थोडं जे काही काम केलं त्याच्या मुळाशी स्वार्थच होता. एक उदाहरण देतो, ब्रिटिशांनी रेल्वे आणली भारतात. ब्रिटिशांनी रेल्वे भारताच्या कल्याणासाठी नाही आणली, ती स्वार्थासाठी आणली. ब्रिटिशांनी पोस्टल डिपार्टमेंट सुरू केलं, ते भारताच्या कल्याणासाठी नाही केलं. जे तुम्हाला तथाकथित विकासाचे जे कामं दिसतात ना, त्याच्यामध्ये दिखावा जास्त असतो आणि जे नक्की काम जे आहे, महत्वाचं काम आहे ते त्याच्यामध्ये नसतंच. त्याच्यामध्ये लोकांच्या कल्याणाचा विचार फार कमी असतो आणि स्वार्थाचा जास्त विचार असतो. त्यामुळे प्रत्येकदा माझ्या डोक्यात हेच येतं की जो नागरिक आहे, मतदार आहे, तो जागृत झाला पाहिजे, त्यांनी बोलायला शिकलं पाहिजे, त्यांनी व्यक्त झालं पाहिजे, पण प्रामाणिकपणे व्यक्त झालं पाहिजे. आतमध्ये हेतू हाच असला पाहिजे की नाशिक कल्याण साध्य झालं पाहिजे. चौकटीच्या बाहेर येऊन त्यांनी बोलायला शिकलं पाहिजे. जाती, धर्म, पंथ, संप्रदाय याच्या पलीकडे जाऊन केवळ मानवता आणि मानवतेवरच फोकस केला पाहिजे. संविधानाच्या माध्यमातून तो जागृत झाला पाहिजे. संविधान आपल्याला प्राप्त झालेलं आहे.
खरं तर स्वामीजी तुम्ही हे बोललात, मात्र एक आपण बघतोय किंवा आम्ही अनेक वेळा नागरिकांमध्ये फिरतोय, सर्वच पक्ष तसे झाले अशी लोकांची भावना झाली, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हा, सर्वच पक्ष कमी जास्त प्रमाणात झालेलेच आहे. बघा, कोणतंही क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणताही पक्ष असो, प्रत्येक पक्षामध्ये दैवी आणि आसुरी प्रकृतीचे लोक असतातच. दैवी प्रकृतीचे लोक म्हणजे निस्वार्थी लोक, आसुरी प्रकृतीचे लोक म्हणजे जे नेहमी स्वतःचा स्वार्थ बघणारे, दहा तोंडाने केवळ स्वतःचा स्वार्थ भागवणारे भोगी प्रवृत्तीचे लोक प्रत्येक पक्षामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. कोणताही व्यवसाय असो त्याला कोणीही अपवाद नाही, पण लोक जागृत होत आहेत. यावर्षी मला तुम्हाला सांगायला आवडेल, मी स्वतःची प्रशंसा म्हणून नाही सांगत, जसं माझं नाव चर्चेत आलं आणि हे मी ठामपणे सांगू शकतो की स्वामी श्रीकंठानंदाचं नाव आल्यानंतर मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि तो प्रत्यक्ष दिसेलच. लोकांना चांगला व्यक्ती पाहिजे आहे, लोक चर्चा करतायत आणि यावेळेस मतदार बदललेला आहे. त्यामुळे मतदार आता धनाधाराला घेऊन मतदान करणार नाही, तर तो चरित्राला घेऊन, त्याग, समर्पण, भक्तीला घेऊनच तो नाशिकसाठी मतदान करणार, कोणत्याही पक्षासाठी मतदान करणार नाही.
ही गोष्ट अगदी खरं आहे, कारण आपण बघतोय की जो मतदार आहे किंवा जे काही नागरिक आहेत ते खरंच या निवडणुकीमध्ये तुम्हाला वेगळं दिसेल. पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून हे मतदान दिलं जाईल हे मात्र नक्की आहे. स्वामीजी, सध्या आपण बघतोय की खरं तर तुम्ही अगोदर नाशिक लोकसभेसाठी इच्छुक होतात, तुम्ही तुमची उमेदवारी घोषित केली, त्याच्यानंतर शांतिगिरी महाराजांनी त्यांची उमेदवारी घोषित केली, पुन्हा आता सिद्धेश्वरानंद महाराज म्हणून आहेत ते पुन्हा नाशिक लोकसभेच्या रिंगणात आलेले आहेत. तीन महाराज लोक एक या रिंगणात आलेले आहेत. मात्र आता नागरिकांनी कसं ठरवलं पाहिजे ते पण देखील संभ्रमात आहेत की मतदान कोणाला करायचं, कसं करायचं, काय वाटतं आपल्याला एकंदरीत?
फक्त भगवा बघून भावनिक होऊ नका, भगव्याचं विश्लेषण करा, भगव्याची परीक्षा करा. जसं माझ्याविषयी सांगायचं झालं तर सेवा काही इलेक्शनच्या अगोदर जन्माला आलेला विचार नाहीये तो. मी सुरुवातीपासून सेवेतच आहे. मी ज्या परंपरेचा आहे, स्वामी विवेकानंदांची जी देशभक्तीची परंपरा, हे स्वामी विवेकानंद विदेशामध्ये कधीही सुरुवातीच्या काळात स्वतःच्या गुरूंविषयी बोलले नाही, ते बोलले मानवतेविषयी, ते बोलले जगाच्या कल्याणाविषयी. त्यामुळे भगवाधारी असो कोणीही असो, प्रत्येकाचं विश्लेषण झालं पाहिजे. भगवान शंकराचार्य सर्व संप्रदायाचं जे संन्यासी संन्यास सर्व संन्यासांचं जे मूळ आहे ते म्हणतात की जटिलो मुंडी लुंचित केशः काशायांबर बहुकृत वेशः पश्यन्नपि च न पश्यति मूढो व्युदर निमित्तम बहुकृत वेशः. फक्त बाह्य देखाव्याने प्रभावित होऊ नका, अंतरंग तपासा. आणि भारतामधलं जे अध्यात्म आहे, ऋषीमुनींची जी परंपरा आहे ती मानवतावादी परंपरा आहे. सर्वत्र सुखिनः संतु. तो त्यागी आहे काय? तो सर्वस्व अर्पण करायला तयार आहे काय? तो स्वतःच्या आश्रमाला तिलांजली देणार आहे काय नाशिकच्या कल्याणासाठी?
मी माझ्याविषयी सांगू शकतो की माझा कोणी उत्तराधिकारी नाही आहे, माझं सर्वस्व नाशिकसाठी आहे. माझे जे हॉस्पिटल्स आहेत किंवा वेगवेगळ्या ज्या सेवा आहे, मी मेल्यानंतर त्याला कोणीही क्लेम करू शकणार नाही. ते कोणत्या तरी चांगल्या संस्थेला जाईल, भविष्यात होऊ शकतं की ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जाईल, गुरुजी रुग्णालयात जाईल, हा रामकृष्ण मिशनला जाईल, गजानन महाराज संस्थानला जाऊ शकतं. मानवता आणि मानवता जो नाशिकसाठी उत्कृष्ट देईल तो कोणत्याही वेशात असो, फक्त भगव्यामुळे प्रभावित होऊ नका. फक्त भगव्यामुळे दिसला भगवा की घातलं लोटांगण असं करायचं नाही. प्रश्न करा. आपल्या शास्त्रांनी, साक्षात भगवंतांनी, ज्याला पूर्णावतार म्हटलं जातं, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रश्न करण्याचा अधिकार दिलेला आहे. अर्जुन साक्षात भगवंताला प्रश्न करतो, त्यामुळे प्रश्न करायला विसरू नका, पारख करायला विसरू नका. प्रत्येक नागरिकांना मी सांगू इच्छितो की पारख करा. तो भगवा नाशिकसाठी किती अनुकूल आहे, सर्वस्व अर्पण करणारा आहे काय, आश्रमाची तिलांजली देणारा आहे काय, पूर्णपणे स्वतःचं जीवन त्या नाशिकच्या कल्याणासाठी वाहून घेणारा आहे काय. कारण की पाच वर्षासाठी आपण निवड करतो आहोत, त्यामुळे निवड कुठेही चुकीची ठरायला नको. नाशिकला उत्कृष्ट मिळालं पाहिजे. स्वामी श्रीकंठानंद हा प्रश्न नाहीये, नाशिकला उत्कृष्ट मिळालं पाहिजे हा प्रश्न आहे.
तुम्ही खरं तर भाजपकडून इच्छुक आहात, तुम्ही भाजप पक्षामध्ये प्रवेश देखील मागील काळात केलेला आहे. काय सध्या काय बोलणी सुरू आहे, काय म्हणजे तिकिटासंदर्भात काय सध्या सुरू आहे आपलं?
माझ्यासाठी लोक प्रयत्नशील आहेत, मी त्यांच्या मागे मागे आहे, मी स्वतःला अर्पण केलेलं आहे. सगळीकडे चर्चा आहे. माझ्यासाठी बोलणारे डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर अकाउंटंट, वकील, खेड्यातले लोक, सगळीकडे चर्चा आहे. निर्णयात्मक निर्णयात्मक भूमिकेपर्यंत येतीलच, निर्णय घेतीलच. आणि मी सांगू इच्छितो की श्री नरेंद्र मोदी भारत मातेला प्राप्त झालेलं उत्कृष्ट वरदान आहे, भारतासाठी ते उत्कृष्ट वरदान आहे. आणि मला सांगायला आवडेल की मी नरेंद्र मोदींप्रती खूप खूप समर्पित आहे. मी पक्षप्रवेशाच्या वेळेस बोललो होतो की माझा जो प्रवास आहे नरेंद्रापासून नरेंद्रापर्यंतचा प्रवास आहे. स्वामी विवेकानंदांचं बालपणीचं नाव होतं नरेंद्र, आणि आता आपल्याला जे सुपुत्र लाभलेले आहे, कल्याणकारी सुपुत्र, त्यांचं नावही आहे नरेंद्र. आणि नरेंद्र हा भारताला मिळालेला आशीर्वाद आहे आणि मला त्यांच्या मार्गदर्शनाखाली, छत्रछायेखाली काम करायला आवडेल आणि ते माझ्यासाठी खूप खूप मोठं भाग्य आहे. त्याग व सेवा याचं पूर्णपणे प्रगटीकरण नाशिकसाठी होईल, सर्वस्व नाशिकसाठी.
पण या जागेसाठी अनेक जण इच्छुक आहेत, वेगवेगळ्या मार्गातून प्रत्येक जण प्रयत्न करतोय की आपल्याला उमेदवारी कशी मिळेल. तर तुम्हाला काय वाटतं, जर उमेदवारी नाही मिळाली तर खरं तर आता तुमच्या मागे अनेक जण आहेत, त्यांना देखील प्रश्न पडलेला आहे की स्वामीजींना उमेदवारी उमेदवारी नाही मिळाली तर आम्ही म्हणजे काय करायचं, पुढचा निर्णय काय ठरलाय?
निर्णय आंतरिक निर्णय ठरलेला आहे. जसं मी म्हणालो, प्रश्न करणार आणि लोकांना प्रेरित करणार प्रश्न करण्यासाठी. पुन्हा तेच येईल की नाशिकला उत्कृष्ट मिळालं पाहिजे. जो कोणी उमेदवार असेल, स्वामी श्रीकंठानंदाला सुद्धा उलट सुलट प्रामाणिक प्रश्न करायचे, अभ्यासपूर्वक प्रश्न करायचे, कारण की हा नाशिकच्या भविष्याचा प्रश्न आहे. पाच वर्षासाठी, साठ महिन्यासाठी आपण नाशिक मातेला एका व्यक्तीकडे सोपवत आहोत, तर नाशिक मातेचं कल्याण झालं पाहिजे. नाशिक मातेला भोगण्याची जर कोणी तयारी करत असेल तर त्या व्यक्तीने सावध राहणं फार फार गरजेचं आहे. आपण वंदे मातरम, भारत माता की जय म्हणतो आणि भारत माता की जय म्हणजेच नाशिक माते की जय. आणि नाशिक मातेसाठी तिची सेवा करणारा उत्कृष्ट पुत्र नाशिक मातेला प्राप्त झाला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला मी सांगू इच्छितो, कोण उमेदवार राहील तो वेगळा विषय आहे, पण नाशिकला उत्कृष्ट उत्कृष्ट आणि उत्कृष्ट मिळाला पाहिजे. जाती, धर्म, पंथ, संप्रदाय सर्व गोष्टींच्या पलीकडे जाऊन केवळ मानवतेचा विचार करणारा, रात्रंदिवस नाशिकचा विचार करणाराच व्यक्ती मिळाला पाहिजे. ज्याला स्वतःच्या कुटुंबाचा विचार करायचा असेल तर त्यांनी स्वप्नातही विचार करू नये असा, कारण की आता लोक चिडलेले आहेत, लोक स्वार्थाला खूप त्रासलेले आहेत. जसे ब्रिटिशांना त्रासले होते ना, तसे इथले जे स्वार्थी लोक आहेत, स्वार्थी लोकांना त्रासले.
म्हणजे बदल घडेल.
बदल घडेल, बदल घडेल. नरेंद्र मोदी हा बदलाचंच काय म्हणते त्याला, तेच प्रतीक आहे. नरेंद्र मोदी हे बदलाचं प्रतीक आहे. नरेंद्र मोदींच्या चरित्राला अनुकूल असे चरित्र प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळालेच पाहिजे. आणि नाशिकला तर शंभर टक्के नरेंद्र मोदींच्या चरित्राला अनुकूल असे चरित्र, त्यागी, सेवाभावी, समर्पित, पूर्णपणे भक्ती, ओतप्रोत, भक्तीने ओतप्रोत असलेले, स्वतःला पूर्णपणे वाहून देणारे असे लोक मिळालेच पाहिजे. आणि असा उमेदवार जर आला तर मतदानाची टक्केवारी खूप वाढेल आणि चुकीचा उमेदवार जर इथे आला तर मतदानाची टक्केवारी खूप कमी होऊन जाईल. हे सुद्धा बरेच लोक माझ्यासोबत बोलताना सांगतायत.
स्वामीजी, खरं तर तुमच्या संपर्कात वेगवेगळ्या पक्षातील लोक आहेत. आम्ही देखील अनेक वेळा बघितलेलं आहे, अनेक जणांचं तुमच्यावर प्रेम आहे. जर एखाद्या ठिकाणाहून सांगितलं गेलं की आमच्याकडे येऊन लढा, तर तुमचा काय निर्णय कसा असेल?
मी जसं सुरुवातीला सांगितलं की मी नरेंद्र मोदींच्या त्यांच्या चरणी म्हणा, हा त्यांच्या चरित्राच्या चरणी मी समर्पित आहे. नरेंद्र मोदी, श्री नरेंद्र मोदी सोडून मला दुसरा कोणताही विचार माझ्या मनात नसतो. माझी जी निष्ठा आहे ती व्यक्तिप्रती कधीच नसते. माझी जी निष्ठा आहे ती शक्तीप्रती असते. आणि आज जी शक्ती भारताच्या कल्याणासाठी ती प्रगट होते आहे श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, श्री नरेंद्र मोदींच्या चरित्राला अनुकूल असे उमेदवार आपल्याला शोधायचे आहेत आणि ते आपल्याला संसदेत पाठवायचे आहे. परीक्षापूर्वक, अभ्यासपूर्वक, चिकित्सापूर्वक प्रश्न करून.
स्वामीजी, तुम्ही मगाशी बोलले बोलताना की तुमचे अनेक जे विद्यार्थी आहेत ते I S I P S आहेत. खरं तर अनेकांना प्रश्न मागील काळात आपल्या इंटरव्ह्यूमध्ये हे झालं, मात्र पुन्हा एकदा आपण रिपीट करूयात की काय एकंदरीत तुम्ही हा सगळा त्याग करून का बरं इकडे आलात?
नाही, माझा बालपणापासूनचा जो पिंड आहे ना तो सेवेचा पिंड आहे. मी घेण्यासाठी जन्मालाच नाही आलेलो आहे की गहू द्या, तांदूळ द्या, तेल द्या, तूप द्या, याच्यासाठी माझा जन्म आलेलाच जन्म झालेलाच नाहीये. माझा जन्म देण्यासाठी झालेला आहे. ज्यांच्याकडे आहे ते लोक देतात आणि माझा हात असा असतो, देण्यासाठीच आहे. म्हणजे माझ्या जीवनामधले असे बरेचसे किस्से आहेत की माझ्या घरचे सुद्धा वैतागून जायचे, म्हणजे खूप प्रेमाने वैतागायचे, त्यांना आनंदच वाटायचा.
बरोबर.
म्हणजे मी कॉलेजला असताना माझ्या आईने माझ्यासाठी स्वेटर विणलं होतं, तर ते मी मी न घालता मी माझ्या एका गरीब मित्राला देऊन टाकलं. गरीब म्हणण्यापेक्षा गरजू मित्राला देऊन टाकलं. आणि तो जो त्याग आहे तो माझ्यासाठी खूप स्वाभाविक आहे. मला आवडतं दुसऱ्यांना आनंदात बघायला खूप आवडतं. मला पाचशे कोटीचा एक मालक नको आहे, पाचशे एक एक कोटीचे मालक पाहिजे आहे. की प्रत्येकाच्या हातामध्ये पैसा खेळला पाहिजे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये समृद्धी असली पाहिजे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये राजकुमार सिद्धार्थ जन्माला आला पाहिजे. आणि एकदा राजकुमार सिद्धार्थ जन्माला आला की भविष्यात तोच बुद्ध बनत असतो. अहो, साध्या साध्या गरजा असतो तो लोकांच्या, पाचशे पाचशे आणि हजार हजार रुपयांच्या गरजा असतात, त्यांना त्यांचं मिळावं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यासाठीच आपल्याला संविधान दिलेलं आहे. सम्यक विधान, सम्यक विधान, चांगलं विधान की ज्या विधानाद्वारे भारताचं कल्याण होईल, ज्या विधानाच्या माध्यमातून नाशिकचं कल्याण होईल, नाशिकचे लोक समृद्ध होतील, सगळे गुन्ह्या गोविंदांनी नांदतील, सगळ्यांना रोजगार मिळेल, सगळ्यांच्या हातात पैसा राहील. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्वप्नातला हा भारत आहे की सगळ्यांना समृद्धी प्राप्त व्हावी, सगळे समर्थ व्हावे.
स्वामीजी, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केला. खरं तर आपण बघतोय की हल्लीचे जे लोकप्रतिनिधी आहेत कुठंतरी महापुरुषांच्या विचारांना त्यांनी कुठंतरी तिलांजली दिली.
हो, नक्कीच दिलेली आहे. बऱ्याच लोकांनी महापुरुषांच्या नावाचा बाजार मांडलेला आहे. पुन्हा तोच विषय येतो की कुठेतरी लोकांना भरकटवल्या जात आहे, भावनिक करतायत. म्हणून मी पुन्हा सांगतो की लोकांनी भावनिक व्हायचं नाही, अभ्यासू व्हायचं, प्रश्न करायचे. कोणताही महापुरुष समाजामध्ये भेद निर्माण करण्यात करत नाही. राजकारण आणि देशभक्ती याच्यामध्ये अ, भेद करताना मला सांगायला आवडेल, राजकारण म्हणजे काय? समाजाला तोडणे, आणि देशभक्ती म्हणजे काय? समाजाला जोडणे. जितके महापुरुष असतात ते समाजाला जोडण्याचं काम करतात आणि त्यांच्याच नावावर जे निकृष्ट कोटीचे लोक असतात समाजाला तोडण्याचं काम करतात. त्यामुळे पुन्हा महत्वाची गोष्ट आहे की लोकशाहीमध्ये लोक निर्णायक असतात आणि लोक आता जागृत होत आहेत. लोकांना आता तुम्ही मूर्ख बनवू शकत नाही. मोठ्या मोठ्या गाड्यांच्या माध्यमातून, मोठ्या मोठ्या होर्डिंगच्या माध्यमातून, धनाचे प्रलोभन देऊन लोकांना मूर्ख बनवू शकत नाही. लोक पैसेही घेतील आणि तुम्ही काय आहे, तुमची योग्यता काय आहे, त्या व्यक्तीची लायकी काय आहे हेही त्यांच्या मनात असतं. हे मी अनुभवतो आहे, कारण माझा संपर्क सर्वांशी येतो. मी सायकलवर फिरत असतो, काळी पिवळीमध्ये फिरतो, पायी फिरतो, लाल डब्यामध्ये फिरतो, सिटी बसमध्ये फिरतो, ट्रेनमध्ये फिरतो.
बरोबर.
प्रत्येक माध्यमातून माझा एकच उद्देश असतो की लोकांपर्यंत पोहोचायचं. सहजपणे झोपड्यांमध्ये जातो, सहजपणे मोठ्या घरांमध्ये जातो, कुठेही काहीही भेदभाव नाही. हे माझ्या जीवनातली सहजता आहे जे माझ्या, आणि प्रत्येकाला मी सांगू इच्छितो की संपर्कात या, संपर्क ठेवा, संपर्क ठेवा. माझा व्यक्तिगत नंबर, जो मोबाईल माझ्या खिशात आहे तो व्यक्तिगत नंबर लाखो लोकांकडे तो नंबर आहे. ते मला केव्हाही कॉल करू शकतात. फक्त कॉल करताना प्रामाणिकपणा आतमध्ये ठेवा.
बरेचसे लोकप्रतिनिधी फोन उचलत नाही लोकांचे.
नाही, मी उचलतो. मी दिवसभरात जर त्यावेळेस जर मला कॉल उचलता नाही आला तर मी दिवसाच्या शेवटी झोपण्याच्या अगोदर जितके मिस कॉल आहे त्या प्रत्येकाला मी कॉल बॅक करत असतो. हे मी शिकलो doctor A P J Abdul Kalam इतके बिझी असून सुद्धा प्रत्येक मेलला ते रिप्लाय द्यायचे. हो, महापुरुषांचा देश आहे, त्यामुळे ही जी घाण आहे ना, आपल्याला स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि लोकांनी ठरवलेलं आहे की घाण स्वच्छ करायची, हे ठरवलेलं आहे.
या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून शेवटचा काय संदेश तुम्हाला द्यावासा वाटतोय?
एकच मी सर्वांना सांगू इच्छितो, जागृत व्हा, प्रश्न करा, परीक्षा करा, चिकित्सा करा, प्रत्येक उमेदवाराला प्रश्न विचारा आणि नाशिकला उत्कृष्ट लोकप्रतिनिधी, लोककल्याण करणारा, लोकांसाठी सर्वस्व अर्पण करणारा, लोकांसाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करणारा असा व्यक्ती मिळाला पाहिजे. उत्कृष्ट लोकप्रतिनिधी नाशिकच्या देवभूमीला, कुंभभूमीला, तंत्रभूमीला, मंत्रभूमीला प्राप्त झालाच पाहिजे. हा संकल्प करा. जवळच आता आपण पोहोचलेलो आहोत.
स्वामीजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात. इथे थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.